कर्जत खालापूर मतदारसंघातील वातावरण राष्ट्रवादीमय,विविध पक्षातील पदाधिकारी राष्ट्रवादीत प्रवेश करणार, संतोष बैलमारे यांचा दावा. कर्जतमध्ये झालेल्या निर्धार सभेनंतर कर्जत खालापूर मतदारसंघातील वातावरण राष्ट्रवादीमय झाले असून सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दोन्ही तालुक्यातील विविध पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी संवाद मराठी लाईव्हशी बोलताना दिली आहे. आमचा पक्ष विकास कामाला प्राधान्य देणारा पक्ष आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर सुधाकर घारे यांच्यासारख्या विकास कामांनी झपाटलेल्या आणि प्रश्नांची जाण असलेल्या नेत्याला विधानसभेत पाठवायचा निर्धार जनतेनेच केल्याचा दावा बैलमारे यांनी केला.
राष्ट्रवादी पक्ष हा विकासाचं काम करणारा पक्ष आहे. त्या अजितदादांनी जे सांगितलं, अजितदादांच्या भाषणामुळे तरुणांचा ओघ राष्ट्रवादीकडे मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. सुधाकर घारेंचं नेतृत्व तरुणांनी, महिलांनी हे मान्य केलेलं आहे का जर खालापूर कर्जत खालापूर मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर सुधा घारेंचंच नेतृत्वाखाली ते होऊ शकतं. त्यासाठी राष्ट्रवादी पक्षामध्ये इतर पक्षातून मोठ्या प्रमाणे पक्षप्रवेश होत आहेत.
कर्जतमध्ये झालेल्या निर्धार सभेनंतर मतदारसंघातील वातावरण राष्ट्रवादीमय झाले असून सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दोन्ही तालुक्यातील विविध पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती संतोष बैलमारे यांनी दिली आहे.
खरं आहे, भविष्यामध्ये निर्धार सभा जी आमची झाली, त्या निर्धार सभेमध्ये कर्जत खालापूरमध्ये पूर्णपणे राष्ट्रवादीमय वातावरण तयार झालेलं आहे. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची चांगली प्रकारे घडदौड चालू आहे. खालापूर तालुक्यामध्ये भविष्यामध्ये इतर पक्षातून मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी पक्षामध्ये पक्षप्रवेश होणार आहेत.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.